आज मी करणार होते पोटॅटो ट्विस्ट. त्याच्यासाठी आधी आपण एक बाऊल मैदा घेतला आहे, त्याच्यात थोडंसं मीठ टाकून ते मळून घेणार आहे. आपलं पीठ छान घट्ट भिजवलं आहे मी आता. त्याच्यात मी थोडंसं ओवा पण टाकलेला आहे. आता आपण याच्यात भरण्यासाठी जे स्टफिंग करणार आहे ते पाहूया. स्टफिंगसाठी मी 2 बटाटे उकडून घेतले. त्याच्यात मी 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे, थोडीशी कसुरी मेथी, कोथिंबीर, 1 चमचा गरम मसाला, धने जिरे पूड, मीठ चवीप्रमाणे. आणि आता हे सगळं एकजीव करून घेऊयात. अर्धा चमचा हळद. आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण पीठ भिजलं की आपण याचे ट्विस्ट करून घेऊयात. आता आपलं पीठ छान मळून झाले, त्यातला एक छोटा गोळा घेतलाय मी आणि आता आपण याची चपाती लाटून घेऊयात. मी आता अशी छान पातळ चपाती याची लाटून घेतलेली आहे. जेवढी पातळ लाटेल तेवढे ते आपले ट्विस्ट कुरकुरीत होणार आहेत. आता आपण याला जे स्टफिंग बनवलं होतं ते याच्यात भरून घेऊयात. आपल्याला फक्त अर्ध्या साईडला स्टफिंग भरायचं. आपलं स्टफिंग आता व्यवस्थित भरून झालंय. आता आपण हा राहिलेला अर्धा भाग याच्यावर झाकून घेऊयात आणि साईडने पॅक करूयात.
हे असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. आता आपण हे सुरीने याचे छोटे छोटे भाग कट करणार आहोत. अशा प्रकारे आपलं हे पूर्ण कट करून घ्यायचं. आता याला फक्त आपण असं एक फोल्ड करणार आहोत असं. तुम्हाला असेच जर सरळ पट्ट्या हव्या असतील तर तुम्ही अशाही तळू शकता, आणि हे जरा दिसायलाही छान दिसतं आणि मुलंही आवडीने खातात. आता आपण हे तळून घेणार आहोत. आपलं तेल आता व्यवस्थित तापलंय. आता त्याच्यात आपण पीस सोडूयात. आणि ते छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात.
हलक्याशा अशा गोल्डन कलरवर आपण आता हे काढून घेणार आहोत. आता आपण राहिलेले ट्विस्ट त्याच्यात सोडूयात. गॅस मिडियमच फ्लेम ठेवायची गॅसची. आपले ट्विस्ट तयार झाले. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.